नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 21 मार्च 2025. तुम्हाला मी 4 मार्चला अंदाज दिलेला होता शेतकरी बंधूंनो. आपण 4 मार्चला त्या अंदाजामध्ये तुम्हाला मी लातूर, धाराशिव, नांदेड आणि विदर्भामध्ये पावसाची शक्यता असे सांगितले होते. 4 मार्चपासून आपण आपले अंदाज 4-5 झालेले आहेत अंदाज. तर त्यामध्ये प्रामुख्याने म्हणजेच जे आपल्या राज्याचे पूर्वीचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये जास्त करून पाऊस सांगितलेला होता मी. आणि त्यामध्ये नांदेड, धाराशिव, लातूर, हिंगोली, परभणीचा पूर्व भाग, पण बीडचा काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये विदर्भाचा संपूर्ण नागपूर विभागामध्ये संपूर्ण विभाग आणि अमरावती विभागामध्ये 4-5 जिल्ह्यामध्ये म्हणजेच अमरावती विभागामध्ये 3-4 जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त पाऊस सांगितलेला होता. त्या प्रकारेच वातावरण झालेले आहे. म्हणजे बघा तुम्ही, गेली मी 4 तारखेला अंदाज दिलेला होता. 4 तारखेला आज अंदाज, आज 21 तारीख आहे, तर जवळपास 15-20 दिवसापूर्वी अंदाज दिलेला आणि तो अंदाज अचूक उतरतो. हे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस मी ठामपणे सांगितलेलं आहे की माझे अंदाज हे अचूक असतात. आणि कदाचित लक्ष द्या, शब्द काय वापरतो मी, कदाचित मी अंदाज दिलेला कदाचित तुमच्या लक्षात सुद्धा राहत नसेल की इतक्या लवकर दिलेले अंदाज असतात की ते काही आपल्या काही शेतकऱ्यांच्या ते एवढा लवकर अंदाज दिलेला असतो. आणि प्रत्येक त्या अंदाजानंतर काही एक अंदाज झाल्याच्या नंतर 2-3 दिवसांनी अंदाज परत अजून दिलेला जातो, कारण डेली आपले अंदाज नसतात. तर अंदाज पहा तुम्ही. आणि मी तुम्हाला एक आता आपले एक मी तुम्हाला मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की आपले चिकणे पॅटर्नमधून आपण सुरू करणार आहोत. त्या प्रकारे आपण आता मॅप वाईज अंदाज दिलेले सुरू करणार आहोत. तर मी ही सोमवारी 17 तारखेला इमेज बनवलेली होती, तुम्हाला मी स्क्रीनवर सुद्धा दाखवणार आहे. त्यामध्ये मोबाईल तर काही खोटं बोलू शकत नाही. 17 तारखेला इमेज बनवली, अगदी त्याच प्रकारे वातावरण निर्माण झालेले होते कालसुद्धा. हाही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 17 तारखेची इमेज बनवलेली आहे मी 17 तारखेलाही. तर 21-22ला वातावरण कसे राहील त्यामध्ये आपण या इमेजमध्ये पाहू शकता. हा पूर्ण धाराशिव जिल्ह्याचा भाग आहे. धाराशिव, लातूर, हे पहा धाराशिव, लातूर, नांदेड. हा जो कलर आहे ह्या कलरवर पहा, हा 3 मिलीमीटरपर्यंत, म्हणजे हा जर पाहिला हा पूर्ण भाग तर ह्यामध्ये पावसाची शक्यता खूप कमी आहे. पण जो निळसर कलर आहे त्यामध्ये मात्र हा जो कलर आहे त्याच्यामध्ये थोडंफार जास्त प्रमाणामध्ये 10 मिलीमीटरपर्यंत आणि हा ग्रीन कलर 20 मिलीमीटरपर्यंतचा. तर ह्याच्यामध्ये पूर्ण जो ग्रीन कलर आहे तो कलर हा आपला राज्याच्या बॉर्डर, तेलंगणा बॉर्डरलाच कलर आहे आणि त्यामध्येच जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता मी दर्शवलेली आहे. हा 17 तारखेचा इमेज आहे आणि तुम्ही पाहू शकता ही 60 हा पाऊस 30पासून पुढे तर 60पर्यंत पाऊस पडण्याची शक्यता, गुलाबी कलर हा आणि हा अवकाळी स्वरूपाचा वादळी स्वरूपाचा पाऊस आणि 30 मिलीमीटर हा 30 मिलीमीटरसुद्धा आहे इथे. 30 मिलीमीटर हा इथं भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी 30 मिलीमीटरसुद्धा पाऊस पडू शकतो. 30 मिलीमीटरपर्यंत म्हणजे 20पासून पुढे 30पर्यंत अशा पद्धतीचा मी इमेज बनवलेला आहे. आणि तुम्हाला हा इमेज कसा वाटला तर आपण हा चिकणे पॅटर्न लवकरच तुमच्यासोबत सेवेमध्ये आणणार आहोत, आपण सांगितलं होतं. त्या प्रकारे एक तुम्हाला एक पहिलीच ही एक दाखवण्यात आलेली की हा नकाशा कसा वाटला. आणि दुसरा एक इमेज तुम्हाला दाखवू शकतो की तो कोणता इमेज वापरू. आणि 20 तारखेचा आपण पाहू शकतो. हे पहा 20 तारखेची इमेज, त्या दिवशी बनवलेली इमेज आहे मी 17 सोमवारी 17 तारखेला, काल 20 तारीख होती. तर 20 तारखेला पण बघा, 20 तारखेला काल पाऊस पडलेला आहे. यामध्ये नांदेडला इथं हा कलर ग्रीन कलर आहे, 30 मिलीमीटरपर्यंत पाऊस दर्शवलेला आहे याच्यामध्ये मी, हे पाहू शकता तुम्ही नांदेड इथं 30 मिलीमीटर आणि 10 मिलीमीटरपर्यंत बीडच्या भागामध्ये काही इथं पण इथं ढगाळ वातावरण दिसून आले, पण वातावरण हवेच्या वेगाने थोडंफार इकडे सरकू शकतं. लातूर इथं, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा इथं बघा तुम्ही पाहू शकता इमेजमध्ये पूर्णतः हा जो कलर आहे हा निळसर कलर म्हणजे 10 मिलीमीटरपर्यंत, इथं सुद्धा 10 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता. नांदेड इथं 10, वरी हिंगोली 10 मिलीमीटरपर्यंत. आणि हा जो ग्रीन कलर आहे तो 20 आणि 30 मिलीमीटर, इकडे 30 मिलीमीटर तेलंगणा आणि इकडे हा विदर्भाचा पूर्व भाग. तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 20 ते 30 मिलीमीटर दरम्यान पाऊस शक्यता. अकोला, अमरावती इथं सुद्धा अमरावतीला थोड्याफार प्रमाणामध्ये कमी दर्शवलेलं आहे मी. अशा प्रकारे 20 तारखेची म्हणजे कालची इमेज होती ही आणि ही 17 तारखेलाच बनवलेली आहे. तर अशा प्रकारे एक तुम्हाला मी पुराव्यासहित दाखवलेला आहे की ही अशा पद्धतीचा मी अंदाज दिलेला होता. तर अंदाज आपल्याला कसे वाटले कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर पण करा, लाईक करा की जेणेकरून माझे मनोबल वाढल्या जाईल आणि तुम्हाला अचूक अंदाज तर मिळतोच, पण त्यापेक्षाही अचूक मनोबल वाढल्यामुळे स्फूर्ती मिळते, हीच अपेक्षा. तो पाऊस पडलेला आहे काल तिथे म्हणजे धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आणि वादळी स्वरूपाचा पाऊस. तर अशा प्रकारे वातावरण अजून 2 दिवस त्या जिल्ह्यामध्ये वातावरण राहणार आहे. त्यामध्ये नांदेड, हिंगोलीमध्ये प्रमाण थोडंफार कमी राहील, पण नांदेड आणि धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या प्रामुख्याने मराठवाड्याच्या पूर्व जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये वादळी वाऱ्यासह आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे आज. त्यामध्ये आज 21 तारीख आहे. बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई, बीड या तालुक्यामध्ये आणि माजलगाव तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. माजलगाव तालुक्यामध्ये थोडीफार कमी प्रमाणामध्ये टक्केवारी जर पाहितले तर माजलगाव तालुक्यामध्ये फक्त 40%च पावसाची शक्यता आहे तालुक्यामध्ये. आणि बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर 50 ते 60% पावसाच्या अवकाळी स्वरूपामध्ये 2-3 ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे आणि नागपूर विभागामध्ये आज नागपूर विभागामध्ये भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचे सुद्धा वारे पाऊससुद्धा वाहत पडणार आहे. त्यामध्ये काही ठिकाणी 30 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता. अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वर्धा यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी, पण पाऊस हा तुरळक ठिकाणी पाऊस आहे. आणि जळगाव धुळे आपल्या राज्याचा उत्तरेकडचा भाग जळगाव धुळे इथं सुद्धा ढगाळ वातावरण होईल व तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता तिथे सुद्धा नाकारता येत नाही. जळगाव धुळे हा जो मध्य प्रदेश लागत आणि गुजरात लागत जे बॉर्डर तालुके आहेत त्या जिल्हे त्या तालुक्यामध्येच जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये थोडंफार त्या प्रमाणामध्ये कमी पावसाची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता खूप कमी प्रमाणामध्ये आहे. हा पण तुम्हाला मी अंदाज वेळोवेळीच प्रत्यक्ष पहिल्यापासून दिलेला होता. पण सध्या काय झालं शेतकरी मित्रांनो, खरं जर सांगायचं म्हणजे तर अंदाजापेक्षा समोरच्याची क्वालिटी, समोरच्याची जी समोरचं पाहतो दिसतो कसा हीच समोरचं पाहणं की माझी जी तब्येत आहे वीक तब्येत आहे थोडी, म्हणजे कमी तब्येत आहे, यावरूनच तुम्ही समजा काय ह्यांना काय अंदाज सांगता येते, असे काय कुठलेही नसतं. त्यामुळे पण जे मी अंदाज देत असतो त्यामध्ये अचूकता आहेच, हे तुम्हाला वेळोवेळी दाखवली दिलेली आहे. तर आपला तुम्हाला मी मान्सूनचा सुद्धा अंदाज दिलेला आहे. मान्सूनचा अंदाज तुम्हाला मी 2024 रोजी 2024ला दिलेला आहे. त्यामध्ये 25 डिसेंबरला दिलेला आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि परत अजून आपला आता 4-5 दिवसाच्या नंतर एक मान्सूनचा अंदाज येणार आहे. आणि तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे एक वर्ष पूर्ण झाली, एक वर्षापूर्वीच तुम्हाला सांगितले होते की 2025ला मान्सून हा आपला चांगला पडणार आहे, तो म्हणजेच आपल्याला कुठेही पाऊस पडणार, पाऊस कमी पडणार नाही, अशा पद्धतीचा पाऊस पडणार. आणि अगदी त्याच प्रकारे आज मोठमोठ्या एजन्सी असतील किंवा आपले हवामान विभाग असतील किंवा विदेशी असतील हवामान विभाग, त्यामध्ये सुद्धा तेच आज आपल्या मान्सून हा भारताचा मान्सून जो आहे तो इथे चांगला पाऊस पडणार असे सांगत आहेत. पण आपण हे गेल्या वर्षीच चांगला पाऊस पडणार आपण सांगितलेले होते. तर अशा प्रकारे आपला हा अंदाज असतो. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.